हे दिल म्हणतो मी एका सीनमध्ये आहे.
दिलमध्ये?
दिलमध्ये madhuridixit जाते आणि चिखल उडतो आमिरच्या अंगावर आणि तो सीन आहे, मग ती उळ येते वगैरे, मग रिवर्स येते.
हो. हां, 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 हां. aamirkhanच्या.
त्या सीनमध्ये मी आहे.
ओ.
दुसऱ्या दिवशी कळलं की कल भी शूट है, कल भी सीन है, कल मैं नहीं हूँ. प्रोफेशनल नाही ना, प्रोफेशनल नाही मी. काय म्हणजे डेट विचारायची, बाबा किती दिवस हे शूट चालणार आहे, काय माहिती नाही, काही माहीत नाही.
हं. बरोबर. हे काही कळायचं नाही तेव्हा.
गेलो, आलो आलो, अरे कल भी है क्या, अरे मैं नहीं हूँ परसों नहीं.
<laughs> त्यामुळे दिल पण गेला हातातनं.
ते असे सिनेमे. दिल पण गेला.
सलमानचा निश्चय पण गेला.
हो, दिल थ्रू आउट कॅरेक्टर होतं थ्रू आउट.
हो.
आमिरचे जे मित्र दाखवले त्या सगळ्यामध्ये मी इंद्रकुमारपासून उगाच लपायचो, ते मला ओळखत पण नव्हते.
मित्रांमध्ये. हां.
मी आपला दिल पाहिलं होतं ना, मी दिल सिनेमातला, मी आपला, मला ओळखतात काय, मी लपायचे.
हां. <laughs>
मैं बोला नहीं, मैं छुपता था, नहीं मेरा ये ध्यान भी नहीं था, तू था क्या दिल में? आणि त्याने मला विचारलं.
ओ!
<laughs>
<laughs> नाही आणि मग इंद्रकुमार यांच्यासोबत तुम्ही काम केलंय ना पण पुढे?
अहो आता ते 5 सिनेमे गेले तेच ते त्याच वेळी त्याच वेळी.
मग तेच म्हणतेय मी. ओ.
त्यानंतर त्यांना म्हटलं ना मी की बाबा याद है की आपको, याद कुछ असं, मी आपलं उगाचच.
हां.
आता 5 सिनेमे त्यांचे केले मी आता.
हं, हं, हं.
तर ह्या गोष्टी सगळ्या होत्या, सगळ्या त्या करत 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 मजा.
बरं, नरसिंहा tezaab नंतर तुम्ही केलात. सनी देओल होता आणि आता नुकतेच धरमजी पण आपल्यातनं हे गेले.
हां, tezaab नरसिंह, नरसिंह धरमजी आहे.
त्यामुळे तुमचं तसं कनेक्शन सनी देओल सोबत वगैरे कसं होतं सिनेमाच्या वेळेला आणि त्यानंतर ते कंटिन्यू राहिलं का? धरमजींना भेटायचा कधी संधी मिळालेली?
नाही नाही, धरमजी नाही. धरमजी एकदा सेटवर, तेजाबच्या सेटवर होते, तेजाबमध्ये होते ते. धर्मेंद्र तेजाबमध्ये होते.
ओ.
आम्ही हैदराबादला शूट पण केलं एक सीन.
कसे?
मग इथे आल्यावर कळलं की धरमजी नाही आता, सुरेश ओबेरॉयने कॅरेक्टर केलं ते
ते इन्स्पेक्टरचं.
इन्स्पेक्टरचं.
ओ. पण ते धर्मेंद्र यांनी का घेतलं, स्वीकारलेलं?
ते तिकडे
म्हणजे एकदा फार तसा काही तसा तो होता रोल चांगला, पण तितका धर्मेंद्र यांच्यासाठी गेस्ट अपिअरन्स.
ना रोल चांगला होता, गेस्ट रोल, गेस्ट त्यावेळी ते, हां गेस्ट रोल आहे, अच्छा रोल आहे.
हो, हो.
मग त्या फिरवा फिरवी काय झाली असती काहीतरी. तर मग ते केलं त्यावेळी केलं. तर त्यावेळी एक संबंध आला होता, तो एक दिवस 2 दिवस काय ते तो आला, त्यांचे गप्पा आम्ही मारल्या हैदराबादला सेट जॉनीबाईमुळे आम्हाला बसता आलं तर तिकडे त्याला.
हां. हं, हं, हं.
अदरवाईज नाही. सनी बरोबर 2 सिनेमे केले मी, एक हा नरसिम्हा आणि दुसरा तो इरफान खान, ईशा कोपिकर आमचा राईट या रॉंग, असे 2 सिनेमे केले.
हं. हं. ओ.
त्याने आठवतं, हां हां, पण तो शांत आहे.
तो चिडका आहे का? म्हणजे त्याला असा राग येतो असं कारण मी असं खूप वेळा ऑब्झर्व्ह केलंय त्याचं बऱ्याचशा प्रेस कॉन्फरन्सच्या वेळेला किंवा कार्यक्रमांच्या इव्हेंटच्या वेळेला.
चिडका राग आला तर भयंकर राग आला.
तो खूप असा एक वेगळ्या नजरेतनं, म्हणजे त्याच्या धीरगंभीर नजर असते त्याची. तो फार स्माइली फेस नसतो. तो अशा आपल्या ह्याच्यात असतो.
नाही, तो तो आपलाच शांत असतो, हळू बोंबा बोंब काय नाही.
हां. <laughs> आणि त्याला जास्त पपाराझीनी आवाज केलेला वगैरे पण असा फारसा चालत नाही वगैरे.
नाही ते आणि हल्ली ते वाढलं आहे कसं, ते पप्पांनी फारच वाढलं आहे का.
हं.
आपलं मराठी खरंच बरं आहे.
पण तसा तो आहे? कसा आहे सनी देओल?
नाही आहे चांगलं आहे तो, आहे सगळे चांगले आहेत हो, सगळे न्यूट्रल आहेत, छान आहेत, न्यूट्रल आहेत.
हं.
आता आपण, मी खरंच सांगतो, मी हिंदी इंडियनच्या फार जवळ जात नाही.
हं, हं.
आता रणवीर आमचा इतका धमाल आहे, इतका चांगला आहे रणवीर सिंग.
रणवीर सिंग आणि तुम्ही त्याच्यासोबत I think आता 2 सिनेमे केले.
दोन सिनेमे लागोपाठ केले मी, सिम्बा आणि सर्कस.
सर्कस, सिम्बा.
म्हणजे जवळजवळ आम्ही सर्कस सॉरी सिम्बा 70 दिवस शूटिंग केलं आम्ही, आणि सिम्बाच्या जवळजवळ 35-40 दिवस, म्हणजे 101 दिवस आम्ही एकत्र काम केलं.
हं. ओह!
त्यामुळे he is very good. पण तुम्ही भले आपण भले, काय आपण थोडे आता इतके वर्षानंतर म्हटलं गेलो तिकडे, काय चुकीची ट्रीटमेंट मिळाली काय मिळाली सांगितलं कोणी, तो तिकडे मेल समोर भेटला, आला, मिठी मारली, भेटलो, छान बस. मग क्या रणवीर क्या चल रहा है आजकल, कोणी सांगितलंय, कोणी आम्ही ह्याला आमचे जे मराठीतले त्यांना विचारू ना, काय कसं चाललंय आपण विचारू, आपला संबंध आहे का, काय चाललंय वगैरे बोलायचं आहे, जाऊ दे, बरं आहे बरं आहे.
<laughs> हं.
हाईट सांगतो सनीचं, मी सनीला विचारलं, एक फाईट चालू, ब्रिज नावाचा आमचा एक सनी होता, ब्रिज ॲक्टर होता आमचा, ब्रिज गोपाल, त्याच्याने नरसिंहमध्ये फाईटचा सिक्वेन्स चालू होता.
सनी देओलला. हां. हां. हं. हां.
तर फाईट चालू होतं, मी सेटवर आलो, मग बरोबर बुलाया हॉटेलमधून आम्ही सेटवर आलो.
हां.
तर मला एक स्वप्न पडलं होतं. तर मी सनी, सनी भाई आपको गुस्सा आता है क्या? मतलब मैं विचार, मतलब नहीं गलत बात हुई तो हाँ, ना अदरवाइज नहीं. क्या क्यों क्यों क्या हुआ? नहीं क्या हुआ, आपको गुस्सा आया और ब्रिज को आप मार रहे और उसको लगा, ऐसा मुझे ख्वाब में आया.
हं, हं, हं.
फाईट संपली, कट कट टू आमचं नाशिकचं शेड्यूल ते पॅकअप झालं, रिशेड्यूल होतं, रिशेड्यूल फाईट परत चालू झाली जवळ 10-15 दिवसांनी, सेम सिक्वेन्स. मी सेटवर आलो, ब्रिज असा बसला होता. क्या हुआ ब्रिज? हात फ्रॅक्चर हुआ. ती मला 15 दिवसापूर्वी स्वप्नात दिसलं मला.
तुमचं स्वप्न खरं झालं.
नंतर मलाच वाटलं आईला नशीब, मग काय झालं का ते पडलं लागलं, सेम सिक्वेन्समध्ये फ्रॅक्चर झालं त्याला.
सनी देओलनी फाईट दिली.
नंतर बोललो नको रे बाबा, मी काय बोलायचं नाही, बोललो कोण माराय बिरायचं आहे, मारायचं आहे तेरी वजह से ओ नको नको म्हटलं जाऊ दे.
ओह! पण तुम्ही बोललात का हे सनी देओलला परत? <laughs> <laughs> तूने सपना देखा इसलिए. <laughs>
त्या ब्रिज बिचाराने ते त्याने ते बांधून ते त्याने फाईट कंप्लीट केली त्या माणसाने.
ओह!
तर असंही झालं होतं ते तेवढंच. त्यानंतर मी म्हटलं नको आपलं आहे ते गप्प. त्याला म्हटलं असं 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 होतं सनी, त्याचं एवढं होतं त्यावेळी, त्यावेळी ना तरुण 2.5 किलो असा, आता जरा कमी झाला तो, पण मस्त होतो.
2.5 किलो का हात. <laughs>
मी जाऊन त्याला म्हटलं, सनी भाई आपका और मेरा सेम है. तो मी एवढा होतो माझं, त्याने असं होतं, तो असा बघितलं माझ्याकडे, मी जो पळालोय.
<laughs> <laughs>
पण तो न्यूट्रल कसं तो नाही, मस्त शांत. ही आणखी किस्सा धरमजींचा.
हां.
आमचं नरसिंह सिंह चालतोय, नरसिंह असं पाय वर ठेवून सनी बसला होता,
हां, हां. हं.
तसंच बसला होता. आणि मी असं येत होतो, असा असं येत होतो, तो बघितलं, असं बघितलं आणि पाय असे खाली केले त्यांनी.
हं.
म्हटलं मला एवढं रिस्पेक्ट करतो या मला.
हं.
मग कळ मागून धरमजी येत होते.
<laughs>
मी आपलं
हो. <laughs>
म्हटलं वडील येत होते ना, वडील यायचे मग तो काही नाही, फक्त असं पाय वर होते, खाली ठेवले, धरमजी गेले, परत त्यांनी वर पाय ठेवले.
हां.
हा रिस्पेक्ट एवढाच
ते दोघे कसे असायचे सेटवर? म्हणजे म्हणजे हां.
नाही. एकत्रच आम्ही नव्हतो, ते बघितलं ना, नाही नाही काही नाही, काही नाही.
म्हणजे ते समोरून आले तर ते बोलले पण नाहीत एकमेकांशी? काय म्हणता?
आपण म्हणतो ना असं मुलगा आहे तर काय, काही नाही, अजिबात नाही.
हां. हो, हो, हो. अजिबात नाही?
मग धरमजी असं पण नाही, धरमजी 5 फुटावर नाही गेले असं पण नाही.
ओह! जवळून.
इथून असे इथून जातो तर पास होतो आपण, असे इथून गेले ते, तो आपला काही नाही, कोणी नाही, दोघे गेले प्रोफेशनल, ते आपलं काम आपलं मस्त गेले.
हां, हां, हां. तरी सनी देओलशी बोलले नाहीत आणि त्याने पण नाही हे केलं. एकदम प्रोफेशनल.
मध्ये मी होतो, काय झालं काय झालं म्हणून, कारण सनी इथे बसले ना, धरमजी इथे, मी मध्ये, मी म्हणून थांबलोच ना, मी आपला थिजलो मी.
<chuckles>
धरमजी ते एवढे त्यांची ते जॅकेट बिकेट घालून होते ते, ते त्यावेळी काय पर्सनल
त्यांची पर्सनॅलिटी अजून पण त्यांना ते एक रुतबा होता त्यांच्यामध्ये.
म्हणजे काय, मी आणि माझा देव म्हणजे विनोद खन्ना.
हो, हँडसम.
एक सिनेमा मला करता आला यार, एक सिनेमा वॉन्टेड, एक सीन होता त्यांच्याबरोबर, एक सीन होता मला.
हां.
म्हटलं हां एक सिनेमा, म्हटलं क्या बात है, क्या बात है.
केलात तुम्ही. हो, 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 हो.
आमचं रात्री शूटिंग होतं 1 वाजता मॉलमध्ये हैदराबादला, म्हणजे एकच सीन आहे.
हां, हां.
तर असे हां पहिले सलमान जातो आणि मग विनोदजी येतात, आणि विनोदजी बरोबर अख्खा सीन तो होता.
आणि तो विनोद खन्नांसोबतच आहे कारण. हो, हो. हां. हां.
तर असे येत येत होते ते, येते आले, मी उभा राहिलो, काय होते आपले गेले, मी बसलो, परत आले, परत मी उभा राहिलो. ते म्हणजे बघत पण नव्हते ते आपल्या ह्याच्यात.
बघितलं विनोद खन्ना पहिलं बघून घेतला पहिला, एवढा बोला विनोद खन्ना आईला.
<laughs> <laughs>
म्हटलं सर मैं आपका बहुत फैन हूँ. काय एवढंच आहे. मैंने आपकी एक कैद फिल्म थी, आपकी एक फाइट थी, ते बॅक करू मी असं बोलतोय, ते माझा टर्न पण नाही झाले.
हां. हां.
मतलब कैद फिल्म थी और आपने दीवार से कूदा है और आवाज़ नहीं आया आनी चाहिए, इसने हमने समरसॉल्ट मारा है. वो
ओह! इसको कैसे पता चला?
हाँ, बोले इतनी बारीकी से ये आदमी देख रहा है यार, इतने बारीकी से कैद.
<laughs> हां, ऑब्झर्वेशन.
लीना चंदावरकर आणि हे. अच्छा बेटा तुम क्या हैदराबाद के हो? म्हटलं नाही नाही मुंबई का हो. पण असं ना काळा मिशी वगैरे, त्यांना हैदराबादचं नट म्हणून.
<laughs>
नाही नाही मैं मुंबई का ही हूँ मैं.
हं, हं, हं.
मतलब किए मैंने भी, अरे नहीं बेटा मैं कुछ देखता नहीं है, देखता बट ऑलवेज गुड गुड. बस. काय आपले काय माणूस आहे बच्चन साहेब, मी खरंच नशीबवान आहे.